येळकोट येळकोट जय मल्हार. मित्रांनो, आज मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे तो मंत्र अत्यंत शक्तिशाली आणि ताकदवान असा आहे. साक्षात हा मंत्र म्हणजे मल्हारी मार्तंड आणि महादेव यांच्या शक्तीचा चमत्कार आहे. मल्हारी मार्तंड म्हणजे महादेवांचे अवतार आणि महादेव आणि मल्हारी मार्तंड यांचा हा मंत्र असून या मंत्राच्या ताकदीपुढं, या मंत्राच्या तेजापुढं दुःख, संकट, समस्या, प्रश्न यांचं काहीच चालत नाही. कारण साक्षात मल्हारी मार्तंड आणि महादेव हे या मंत्राची ताकद आहे. मित्रांनो, हा मंत्र म्हणजे तुमच्या आयुष्याचा गेम चेंजर आहे. तर मित्रांनो, मल्हारी आणि शिव यांचा हा जो मंत्र आहे, हा मंत्र म्हणजे फक्त शब्द नाहीत, हा आहे अग्नी आणि शांतीचा संगम. मल्हारी म्हणजे महादेवाचं रौद्र रूप, युद्धात शत्रूंचा नाश करणारं तेजस्वी रूप आणि महादेव ते आहेत शांत, तपस्वी, सर्व विश्वाला आधार देणारी शक्ती. एकाच मंत्रात मल्हारीचं जोशपूर्ण बळ आणि महादेवाची सौम्य शक्ती एकत्र आलेली आहे. जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणता तेव्हा तुम्ही फक्त जप करत नाहीत किंवा हा मंत्र म्हणत नाहीत, तर तुमच्या आयुष्यातली प्रत्येक अडचण, प्रत्येक शत्रू आणि प्रत्येक संकटाला ललकारत असता. हा मंत्र तुमच्या आत्मविश्वासाला जागवतो आणि तुमच्या मनातली कोणत्याही प्रकारची भीती असेल, कोणत्याही प्रकारची चिंता असेल, कितीही मोठं दुःख असेल, कोणतीही समस्या असेल, प्रश्न असेल, अडी अडचणी काहीही असेल, हा मंत्र हे सगळं जाळून भस्म करतो. मल्हारी तुम्हाला लढाईचं बळ देतो आणि महादेव तुम्हाला विजयाचा मार्ग दाखवतो. मित्रांनो, हा मंत्र रोज सकाळी संध्याकाळी वेळ मिळेल तेव्हा जपण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा. हा मंत्र जपल्यामुळं धनप्राप्ती होते, संपत्तीची प्राप्ती होते, घरामध्ये समृद्धी येते. मल्हारी तुमच्या आयुष्यामध्ये ऐश्वर्याचा वर्षाव करतात, धनाचा वर्षाव करतात, सगळं काही तुम्हाला ते देण्याचा प्रयत्न करतात. सोबतच मित्रांनो, कोणतीही अडचण असली, समस्या असली किंवा शत्रू कितीही बलाढ्य असू द्या, मल्हारीच्या तलवारीपुढं काहीच टिकत नाही.
आणि मित्रांनो, महादेव तुमच्या मनाला शांत करतो आणि मल्हारी तुम्हाला लढायची ताकद देतो. हा मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा भरतो, मग ती नोकरीमधील असो, शिक्षणामधील असो, बिझनेसमधील असो की वैयक्तिक जीवनामधील असो. हा मंत्र जपायचा, बोलायचा, म्हणायचा, ऐकायचा आणि आयुष्य बदलायचं. कारण या मंत्रामध्ये एक वेगळी ताकद आहे. म्हणूनच मी म्हटलं, हा मंत्र म्हणजे तुमच्या आयुष्याचा गेम चेंजर आहे. रोज सकाळी उठायचं, शांतपणे, शांत मनाने, शांत ठिकाणी बसून हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करायचा आणि हा मंत्र जपताना मल्हारी महादेवांचं तेज तुमच्या आत उतरू द्यायचं. थोडक्यात हा मंत्र आहे तुमच्या आयुष्याचा पॉवर बूस्टर. तर मित्रांनो, आता वेळ आली आहे मल्हारी आणि महादेवाच्या या चमत्कारी मंत्राला तुमच्या आयुष्याचा हिस्सा बनवायची. हा मंत्र आजपासूनच जपायला सुरुवात करा आणि बघा कसं तुमचं आयुष्य बदलतं. मित्रांनो, हा मंत्र जर तुम्हाला आवडला, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा मंत्र तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. कारण मल्हारी महादेवांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळायला हवेत आणि मल्हारींची भक्ती घराघरात पोहोचायला हवी. जय मल्हार. तर मित्रांनो, पुढील काही मिनिटे आपणही या शक्तिशाली दिव्य तेजस्वी मंत्राचा काही मिनिटे जप करूया.
ओम नमो मल्हारी महादेवाय नमः. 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 ॐ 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 नमो मल्हारी महादेवाय नमः.